ज्या का घटक चेकच्या अधिकारी आणि टीमला माहिती मिळाली होती की एक इसम हा ठाणा परिसरामध्ये मेफेड्रॉन एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी येणार आहे त्या अनुषंगानं गुन्हे शाखा घटक एकचे पोलीस निरीक्षक सचिन गायकवाड ए पी आय अमित यादव पी एस आय शिरसाट आणि त्याच्या टीमने ए सी पी शेखर बागडे यांच्या पर्यटनामध्ये अनुषंगानं संशयित सम मोहनलाल शर्मा उर्फ जोशी वाडा जिल्हा इथला आहे हा इस त्याच्या वाहनामधून मेफेटॉन एम डी हा आंबे पदार्थ घेऊन आला त्या अनुषंगानं कायदेशीर कारवाई करून त्याला ताब्यात घेतलं त्याच्याकडून एक किलो दोनशे नऊ ग्रॅम एम डी पावडर जप्त करण्यात आली त्याची वाहन इतर काही मोबाईल आणि रक्कम असं ताब्यात घेण्यात आलं त्या अनुषंगानं एनडीपीएस कायद्यामुळे त्याच्यावर गुन्हा दाखल करण्यात येऊन त्याला मान्य न्यायालयाने आरोपीला तेवीस तारखेपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड दिलेला आहे तर राहणारा वाडा जिल्हा पालघर इथला आहे त्याचा व्यवसायानं तो फार्मासिस्ट आहे त्याचं मेडिकल औषध विक्रीचं दुकान आहे त्यानुषंगाने त्याने ही एमडी पावडर कुठून विकत घेतली ती कुठं बनवण्यात आली आणि तो कुणाला विक्री करणार होता किंवा वितरण करणार होता त्या अनुषंगाने देखील तपास शोधायला अंमली पदार्थ विक्रीच रॅकेट किंवा एक सिंडिकेट असण्याची शक्यता नाकारता येत नाही त्या अनुषंगाने या व्यवस्थेमध्ये किंवा एनडीस अंमली पदार्थ वितरणामध्ये कोण कोण सामील आहे किंवा कोण सहभागी आहे त्या अनुषंगाने देखील तपास सुरू आहे पोलिस किमान